स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम सात एप्रिल दोन हजार चोवीसला जी होणार आहे त्याचं आपण प्रकरण चौथं संदेशवहन अर्थातच अर्थातच त्याला संप्रेषण असे असे सुद्धा म्हणतात. तर बघा मित्रांनो, हे युनिट आपण आज घेणार आहोत. त्याच्यातले घटक, त्याचे वैशिष्ट्य सगळं असं समजून घेणार आहोत. तर तुम्ही काळजीपूर्वक नीट video बघा, video पूर्ण बघा, स्किप नका करू, कारण की तुम्ही जर स्किप करत बघणार तर तुम्हाला काहीच समजणार नाही त्यातलं, म्हणून तुम्ही लक्ष देऊन video हे बघा. चला मग आपण आपल्या व्हिडिओला जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूयात. बघा, संदेशवहन अर्थातच सगळ्यांनाच नोन आहे संदेशवहन. ह्याचं डेफिनेशन तर तुम्हाला माहितीच आहे संदेशवहन. तर ह्याच्यामध्ये बघा आपण काय संदेशवहन युनिटमध्ये पेपर वनच्या प्रश्नात संदेशवहनाच्या तज्ज्ञाची तज्ज्ञता, संदेशाची संरचना, संदेश व्यक्त करण्याचे उपाय, संदेशाचा प्रभाव, संदेशाचे प्रकार, संदेशाचे प्रमुख संग संकेतस्थळे आणि त्याचे विवरण याचे अभ्यास करणे आवश्यक आहे. कशामध्ये? संदेशवहनामध्ये, बरोबर. तर बघा मित्रांनो, या प्रश्नांच्या माध्यमातून उमेदवारांना विविध प्रकारचे संदेश व्यक्त करण्याची कल्पना करायची, संदेशाचे स्पष्टीकरण, संदेशाचे माध्यम काय आहे आणि संदेश वाचकाचे प्रतिसाद यांचे मूल्यमापन याच्या ह्याच्यामध्ये केले जाते. तसेच संदेशाच्या विविध प्रकार जसे की निबंध, उपमा उपनाम, पत्र, पत्र, भाषण आणि संदेशाच्या प्रभावांचे मूल्यमापन ह्यात केले जाते. तर बघा मित्रांनो, नेमकं संदेशवहन म्हणजे काय हे तर सगळ्यांना जनरली खूप नोन आहे. तर बघा, तर ह्याच्यामध्येच कोणत्याही विषयातील ज्ञान प्राप्त करत असताना व आपल्याला असलेले ज्ञान इतरांना देताना जे संदेशवहन करावे लागते त्यालाच काय म्हणतात? संदेशवहन म्हणतात. आणि संदेशवहनाला संज्ञापन असेही म्हणतात. तर बघा, काही मी तुम्हाला अजून सोप्या व्याख्या सांगते संदेशवहनाच्या की जे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी खूप उपयोगी असे होतील. तर बघा, एका व्यक्तीकडून, आता ही समथिंग एक व्यक्ती आहे, तर एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जी माहिती, ज्ञान, विचार, दृष्टिकोन संक्रमित करण्याची जी कला आहे त्याला आपण संदेशवहन असे म्हणू शकतो. एखादा व्यक्ती एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडे एक मेसेज, एक काही पोहोचवू शकतो, त्याला आपण काय म्हणतो? संदेशवहन म्हणतो. चला आता नेक्स्ट बघूया.
इथे हे बघा, डायग्रॅममध्ये दर्शवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की काय काय दिलेलं आहे, हे समजू शकता. संदेशवहनाचं पूर्ण दिलं आहे, तुम्ही बघून घ्या. चला आपण नेक्स्ट बघूया. खूप सोपं असं आहे युनिट, तुम्हाला खूप हे आधीपासून तुम्ही ऐकत आले असेल, स्कूल डेज कॉलेज डेजमध्ये तुम्ही ह्याच्याबद्दल माहिती आणि तुम्हाला मिळतच मिळतच असेल मिळतच असेलपेक्षा आहे ना तुम्हाला माहितीच आहे. हे एक जनरल नॉलेजचंच एक पार्ट आहे जे तुम्हाला आता चालू घडामोडीमध्ये सुद्धा माहिती आहे. चला आपण बघूया संदेशवहनांचे मुख्य घटक काय आहेत ते बघूया. ठीक आहे, संदेशवहनाचे मुख्य घटक पहिले दिले आहे संदेशदाता. संदेशदाता म्हणजेच काय, सेंडर, जो मेसेज सेंड करणारा. तर हा व्यक्ती किंवा संगणक आहे जो संदेश तयार करतो आणि पाठवतो, बरोबर. आता सेकंड घटक आहे संदेश म्हणजे मेसेज. हा असा सामग्री आहे ज्यामध्ये संदेशदाता द्वारे संदेश व्यक्त करण्यात येतो, बरोबर. संदेशदाताकडून संदेश इथे पाठवला जातो, ठीक आहे, मेसेज. आणि हा आहे रिसिव्हर म्हणजे संदेश प्राप्तकर्ता, ज्याला हा संदेश मिळाला आहे असा. हा व्यक्ती किंवा संगणक आहे जो संदेश प्राप्तकर्ता स्थगित करतो, ठीक आहे. आणि नंतर आहे संदेशाचा माध्यम. संदेशाचं माध्यम काय आहे? हे वाहन आहे ज्यामध्ये संदेशदाता आणि संदेश प्राप्तकर्ता परस्पर परस्पर संवाद साधतात. म्हणजेच संदेशाचे जे माध्यम असतं त्याच्यामध्ये संदेशदाता हा संदेश प्राप्तकर्ता याचा काय परस्पर संवाद साधतात. हे आहे संदेशवहनाचे घटक. आता बघा, संदेशाचे माध्यम झाले, बरोबर. आता एक माध्यम म्हणजे संदेशवहन करण्यासाठी वापरण्यात आलेले जे साधने म्हणजे संदेशवहनाचे ते काय झालं, माध्यमे, बरोबर. यामध्ये तुम्ही सांगू शकता पत्र, सूचना, दूरध्वनी, दूरसंचार, telex, fax, email, mobile phone, telegram, television इत्यादींचा ह्याच्यामध्ये समावेश असतो. हे माध्यम झाले, ह्याच थ्रू संदेश हा मिळत असतो. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. आता आपण बघूया संदेशवहनांचे काय मुख्य वैशिष्ट्य काय आहेत ते बघूया. ठीक आहे, बघा काय दिलंय, पाठवलेल्या संदेशाची अनि अनिवार्यता. संदेश वाहनांचे मुख्य उद्दिष्ट असल्यामुळे पाठवलेल्या संदेशाची अनिवार्यता आहे. म्हणजेच ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून मी सोपं करून सांगू तर ह्याच्यामध्ये काय, संदेशवहन ही कशी प्रक्रिया आहे, दुहेरी प्रक्रिया आहे, बरोबर. संदेशवहन ही कशी सतत चालणारी प्रक्रिया, ही त्याची काही वैशिष्ट्ये आहेत. संदेशवहनासाठी किमान दोन व्यक्तींची गरज असते, बरोबर. संदेशवहनाची दिशा कोणतीही असू शकते. ज्यावेळी एक पक्ष संदेश पाठवण्याचा व दुसरा पक्ष संदेश ग्रहण करण्याचं कार्य करतो त्याला काय बोलतात, एकतर्फी संदेशवहन. आणि संदेशदात्याची मुख्य भूमिका काय असते, वाहतूक पोलीस वाहतूक सुरळीत चालण्यासाठी आदेश देतो, हातवारे करतो, हे पण काय झालं, एकतर्फी संदेशवहन झाले, बरोबर. तर बघा ह्याच्यामध्ये तसंच दुतर्फी संदेशवहनसुद्धा आहे. जेव्हा संदेशवहनातील दोन्ही पक्ष परस्परांच्या संदेशांची काय करतात, देवाणघेवाण करतात, तेव्हा काय होतं ते दुतर्फी संदेशवहन, बरोबर. आता बघा दोन्ही संवाद संवादांची आवश्यकता. संदेशवहन या प्रक्रियेत संदेशदाता आणि संदेश प्राप्तकर्ता यांच्यातील दोन्ही संवादांची काय असते याच्यामध्ये आवश्यकता असते, हे त्याचं आपण वैशिष्ट्य सांगू शकतो. आणि बघा तुम्हाला हे थोडक्यात माहितीसाठी तुम्ही नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या, खूप इम्पॉर्टंट असं आहे, तुमच्या ह्या येणाऱ्या एक्झामसाठी खूपच फायदेमंद असं होणार आहे. तर बघा संदेशाचा प्रभाव बघा, नेक्स्ट वैशिष्ट्य, संदेशाचा प्रभाव मुख्यपणे मुख्यपणे संदेश प्राप्तकर्त्याच्या विचार, भावना, कल्पना, कौशल्य, क्रियाशीलता, कृतित्व, विचार, कल्पनाशक्ती आणि सोप्यात विवेकाची अधिकतम वापर करण्यात येतो, बरोबर. नेक्स्ट आहे संदेश वाहनांचे माध्यम. संदेश वाहनांचे मुख्य वैशिष्ट्य त्यांचे काय आहे, माध्यम माध्यमच आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं, ज्यामुळे संदेश दाता आणि संदेश प्राप्त करता एकमेकांशी काय संवाद साधतात. ठीक आहे. संदेश आदान प्रदान, संदेश आदान प्रदान म्हणजे संदेशाची देवाणघेवाण. संदेश वाहनाचं मुख्य ध्येय आहे संदेशदाता आणि संदेश प्राप्तकर्ता ह्यांच्यातील संवादांची काय सुधारणा आणि पुनरावलोकन करणे, बरोबर. असं हे सोप्या भाषेत तुम्ही सांगू शकतात. आणि संदेशवहनाची वैशिष्ट्ये ही तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चनमध्ये विचारू शकता, तर त्याप्रमाणे तुम्ही नीट असं स्टडी करून ठेवा. चला नेक्स्ट.
बघा आता काय बघायचं आहे आपल्याला, प्रभावी संदेश वहनातील काय बघायचे अडथळे काय आहेत, काय असू शकतात. पहिला आहे संदेश समजून घेण्याची क्षमता. संदेश प्राप्त करता अवघडपणे विचारांचे समजून घेण्याची जी क्षमता नसल्यामुळे संदेशाचा प्रभाव कसा होतो, कमी होतो, बरोबर. कसं, संदेश जर समजूनच घेणार नसेल तर मग तो संदेशाचा फायदाच नाही आहे ना, त्याचा प्रभाव कमीच होईल ऑब्वियसली. नेक्स्ट बघा, असंगत माध्यम. कधी कधी संदेश प्राप्त करताना असंगत माध्यमाचा वापर केला जातो, जसे की अनएप अनपेक्षित संदेश व्यक्त करणे किंवा असंगत भाषा वापरणे, ज्यामुळे संदेशाचा प्रभाव कसा कमी होतो. असंगत माध्यम, ज्याच्यामध्ये असंगत भाषा अशी वापरली जाते, त्यामुळे संदेशाचा प्रभाव कसा होतो, कमी होतो, बरोबर. संदेशदात्याचे अयोग्यता. कधी कधी संदेशदात्याच्या कौशल्यामुळे कमी असून संदेश असंगत असू शकतो, ज्यामुळे प्रभाव कसा होतो यांचा कमी होतो. आता ह्याच्यामध्ये बघा अजून आपण काही अडथळे सांगू शकतो, जसं की संदेशाची भाषा. जर संदेशदात्याने पाठवलेला संदेश हा संदेश ग्रहणकर्त्याला न समजणाऱ्या भाषेत असेल तर संज्ञापन यशस्वी ठरेल का? नाही, कारण संदेशग्राहक योग्य प्रतिसाद देत नाही, तर समोरच्याला आपलं भाषाच जर समजली नाही तो काय संदेश आपल्याला देणार आहे बरं, तर तो त्याकडे इग्नोर करेल, त्याला नाही कळणार की काय बोलत आहे काय नाही. ठीक आहे, हा अडथळा असू शकतो. नंतर सेकंड अजून सांगू तर संदेशातील अस्पष्टता. जर संदेश अस्पष्ट स्वरूपात मांडला असेल तर त्याचा योग्य अर्थ कळत नाही, तर तसेच सोप्या भाषेत नसेल तरी त्याला प्रतिसाद मिळत नाही, तर काय फायदा? संदेशातील ती काय झाली अस्पष्टता, त्याच्यामध्ये क्लिअरच सांगितलं नाही आहे तर कसं कळणार आहे. ठीक आहे. आणि कधी कधी काही संदेश असे असतात जसे की लांबलचक असतात, जसे की खूप मोठे असतात, तर असे जे मोठे संदेश जे असतात ना मोठे संदेश जे असतात ना ते कसे असतात, बोरिंग होतात, कोणीच आता ऐकत नाही. जसं की तुम्ही आता यूट्यूबवर काही व्हिडिओ बघता तर त्याच्यामध्ये बघा काहींनी आहे ना अर्थ काय असतो आणि ते खूप लाँगपर्यंत लाँगपर्यंत सांगतात आणि जे मेन पॉईंट आहे ते एंडिंगला सांगतात. तर तुम्ही काय स्टार्टिंगलाच बोर होऊन जातात, त्यामुळे तुम्ही काय करतात व्हिडिओ स्किप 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 असं करतात, नाही तर इग्नोर करून देतात, व्हिडिओ बंद करून देतात. मग तसंच हे ह्याचं पण असतं, तुम्ही लक्षच देणार नाही ना, जर लांबलचक वाक्य असतील, संदेश असेल तर तुम्ही इतकं वाचणार नाही, वरती वरती वाचून सोडून देणार. मग हेच हेच काय झालं, प्रभावी संदेशवहनातील काय झाले, अडथळे झाले, बरोबर. आता वेळेचा अभाव हे सुद्धा आहे.
हा सुद्धा काय आहे? प्रभावी संदेशवहनाचा अडथळाच आहे. संदेशदात्याने जर पाठवलेला संदेश हा जेव्हा संदेश प्राप्तकर्त्याकडे पोहोचतो तेव्हा जर संदेश प्राप्तकर्ता हा कामात व्यस्त असेल तर त्याला संदेशाची दखल घेता येईल का? नाही. आणि परिणामी मग संदेशवहन कसं राहील? प्रभावी ठरणार नाही, बरोबर. नेक्स्ट बघा, आता माध्यम निवडसुद्धा आहे प्रभावी संदेशवहनातील अडथळा, बरोबर. अयोग्य संदेशवहनाच्या माध्यमाची निवड केल्यानेही संदेश प्राप्तकर्त्यापर्यंत संदेश योग्य वेळी न पोहोचल्याने संदेशवहन कसे ठरते? क ते अयशस्वी ठरते, बरोबर. नेक्स्ट, जसं की मी तुम्हाला सांगितलं स्पष्ट आणि प्रतिसादाची अभाव होती, मी तेच सांगितलं. ठीक आहे, हे बघून घ्या तुम्ही, नोट डाऊन करत असेल तर हे नोट्स मग तुम्ही शॉर्टमध्ये शॉर्ट नोट्स म्हणून लिहू शकता. नेक्स्ट बघूया. आता बघा काय आहे प्रसार भारती. आता हे प्रसार भारती काय आहे बघा, प्रसार भारती हे भारतीय सरकारचे एक उपक्रम आहे, ज्याचे मुख्य काम काय असते? भारतातील राष्ट्रीय धारावाहिक, रेडिओ, टेलिव्हिजन, डिजिटल माध्यमे व्यवस्थापन, विकसन आणि प्रसार करणे. या संस्थेतर्फे भारतातील पारंपरिक माध्यम आणि नवीन डिजिटल माध्यमांचा विकास केला जातो यातर्फे, बरोबर, या संस्थेतर्फे, बरोबर. आणि विविध भारतीय भाषांतर्गत बहुभाषिक प्रसार निर्मितीसाठी ह्याचं काय केलं जातं? कार्य केलं जातं. त्यामुळे विविध भारतीय समाजातील माहिती आणि कल्चर लोकांपर्यंत पोहोचवणे आणि समाजसेवा करते, बरोबर. हेच त्याचं काय आहे? प्रसार भारतीचं कार्य आहे. ठीक आहे. आता ही भारतातील सार्वजनिक प्रसारण सेवा असून दूरदर्शन आणि आकाशवाणी याचे दोन काय आहेत? मुख्य घटक आहेत. हे बघा मी दिले आकाशवाणी इथे दिलेलं आहे डी डी नॅशनल. तर दूरदर्शन आणि आकाशवाणी हे याचं काय आहे? दोन मुख्य घटक आहे. त्यामुळे मी ही इमेज ॲड केली आहे तुम्हाला इमेज थ्रू लक्षात राहील याचे प्रसार भारतीचे दोन मुख्य घटक कोणते? आकाशवाणी आणि आकाशवाणी आणि दूरदर्शन, बरोबर. आता तुम्ही प्रसार भारतीचे आता काही वैशिष्ट्यसुद्धा आहेत, जसे की देशाची एकता, अखंडता व राज्यघटनेतील मूल्यांच्या रक्षणासाठी काय करणे? प्रयत्न करणे आणि नागरिकांच्या अधिकारांच्या रक्षणासाठी जनहितासाठी संबंधित माहिती पुरवणे, निष्पक्ष व संतुलित माहितीचा काय करणे? प्रसार करणे. अजून तुम्हाला वैशिष्ट्य उद्दिष्ट सॉरी उद्दिष्ट सांगता येईल, मी वैशिष्ट्य बोलले सॉरी. उद्दिष्ट आहे प्रसार भारतीचे मुख्य, बरोबर. आणि शिक्षण, कृ कृषी, ग्रामीण विकास, स्वास्थ्य, परिवार कल्याण, विज्ञान व तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रातील माहितींचा ते काय करतात? प्रसार करतात. तसेच महिलांच्या हक्काबाबत जागृती करणे, बालक, वृद्ध, अल्पसंख्याक व इतर दुर्बल घटकांच्या हक्कांचे काय करतात? रक्षण करणे. नेक्स्ट बघूया.
आकाशवाणी हे तर सगळ्यांनाच माहिती आहे आकाशवाणी. ठीक आहे. आकाशवाणी ही भारतीय सरकारची एक राष्ट्रीय रेडिओ प्रसार संस्था आहे. या संस्थेने भारतातील विविध प्राप्तींमध्ये प्रांतींमध्ये रेडिओ व सेवा प्रसारित करण्याची कामगिरी केलेली आहे. बरोबर. आकाशवाणी यालाच काय बोलतात? All India All India Radio A I R. आणि ह्याचंच ब्रीदवाक्य काय आहे बघा, बहुजन हिताय बहुजन सुखाय. या ब्रीदवाक्यानुसार आकाशवाणीची खा वाहिन्यांद्वारे प्राथमिक वाहिनी आहे येतं, त्याच्यामध्ये राष्ट्रीय वाहिनी येतं, विविध भारती येतं, एफ एम वाहिनी येते. बरोबर. तर बघा, आकाशवाणीचे प्रसार अंग अंगणात लोकप्रिय गाण्यांपासून तांत्रिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, विज्ञान आणि सामाजिक विषयावर तथा विविध भाषांतर्गत कार्यक्रम काय प्रसारित केले जातात. या संस्थेने नेतृत्व, शिक्षण, मनोरंजन व सामाजिक जागरूकता, आरोग्य आणि कृषी संबंधित महत्त्वाचे कार्य केले जाते. बरोबर. आणि आकाशवाणी भारतीय लोकांच्या मनोरंजन, शिक्षण, सामाजिक जागरूकता आणि सार्वजनिक बातम्या प्रसारित करण्यास स्वप्नाचे ह्यांना काय देतं? प्रतिसाद देतं. हे आहे आकाशवाणीचं. नेक्स्ट बघूया. हे बघा, ही इमेज ॲड केलेली आहे. तुम्ही हे सगळे संदेश वहनात त्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्याचे माध्यम तुम्हाला सगळे कळू शकतात. बघा, तुम्हाला तर पिक्सवरून हे इमेज जे दिले आहे त्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल कुठून संदेश, कुठून न्यूज, कुठून संदेश वहन होतं, मीडियम काय आहे त्यांचे, कसे होते आधी, सगळं तुम्हाला या इमेजने, एकाच इमेजने तुम्हाला पूर्ण अशी माहिती मिळते. त्यामुळे ही इमेज जर लक्षात ठेवली तर तुमचा संदेश वहनाचा मुद्दा हा क्लिअर आहे. चला नेक्स्ट बघूया. आता बघूया भारतातील काय वृत्तवाहिन्या. ठीक आहे, भारतातील वृत्तवाहिन्या काय काय आहेत बघा. ए बी पी लाईव्ह आहे, झी न्यूज आहे, न्यूज एटीन आहे, इंडिया टुडे आहे, इंडिया टी व्ही आहे, इंडिया न्यूज आहे, सगळ्यांनाच नोज नोन आहे. N D T V twenty four seven seven twenty four hours आहे, आज तक आहे, N D T V India आहे, टाइम्स नाव आहे. बरोबर. भारतातील ह्या काय आहेत? वृत्तवाहिन्या आहेत. ठीक आहे.
जसं की बघा, आपण बोलूया की आज तक. आज तक म्हणजे सबसे तेज, बरोबर. आता बघूया इंडिया टी व्ही. ह्याच्यामध्ये अक्रॉस इंडिया बदले भारत की तस्वीर, त्याचे प्रमुख कोण आहेत? रजत शर्मा, बरोबर. ह्याच्यामध्ये आपण काही वृत्तवाहिन्या सांगू शकतो. अजून ई टी व्ही आहे, मराठी माणसाच्या घराघरात जाणारे, आणि त्याचे प्रमुख आहे रामोजी राव, बरोबर. असे खूपच असे आहे. बी बी सी वर्ल्ड आहे, knowing is everything, B B C world आहे, बरोबर. झी न्यूज आहे, हकीकत जैसी खबर वैसी, बरोबर. त्याचे प्रमुख कोण आहेत? सुभाष आणि चंद्रा, ठीक आहे. स्टार न्यूज आहे, आपको रखे आगे, बरोबर. जसे हे सगळं तुम्हाला हे प्रेरित करण्यासाठी आहे की भारतातील वृत्तवाहिन्या काय आणि त्यांचं तुम्हाला कोणाचं काय हे आहे, तुम्हाला हे सगळं कळालं पाहिजे, बरोबर. चला आता आपण बघूया नेक्स्ट. तुम्हाला एक मुद्दा मला सांगायचं होतं इथे. भारतातील जसे वृत्तवाहिन्या आहेत तसे भारतातील काय आहेत, वृत्त संस्थासुद्धा आहेत. जसं की Press Council of India P C I प्रेसच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी व देशातील वृत्तपत्रे व वृत्तवाहिन्या यांचे दर्जा सुधारण्यासाठी हे कार्यरत आहेत. Press Information Bureau P I B Bharat सरकारची माहिती प्रसारण करणारी संस्था असून सरकारचे धोरण, विविध निर्णय, कार्यक्रम इत्यादीबाबत माहितीचे प्रसारण करते. आणि ऑल इंडिया रेडिओ तर तुम्हाला मी सांगितलंच, राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असून तिचे बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय असे काय आहे, त्याचे ब्रीदवाक्य आहे. तसं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा की जसे मी न्यू व्हिडिओ टाकेल तर तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचेल, वेळेच्या आधी पोहोचेल. त्यामुळे तुम्ही बेल आयकॉनवर पण क्लिक करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काय ॲड इन्फॉर्मेशन हवी आहे तसं तुम्ही कमेंटमध्ये कळवा. मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. Thank you.